आता कोणता गुण आहे? रस नावाचा गुण. अंजलीताई,
ते त्र्यणुक नाही कळलं हो गुरुजी.
त्र्यणुक. आता हे लक्षण आहे ना तुमचं, कोणतं लक्षण? चक्षुर मात्र ग्राह्य जातीमत्व.
ग्राह्य जातीमत्वे सती गुणत्वम, तर मग गुणत्वम पद काढलं तर मग चक्षुर मात्र ग्राह्य.
रसग्राह्य गुणः, रसग्राह्यो गुणो रसः. ए थांब थांब नीट.
रसग्राह्यो
रसनग्राह्यो गुण रस,
रसग्राह्यो
रसनग्राह्य. ते ना आहे ना, ते ना मधलं एक ते वेलांटी जी काय काना, काना खोडून टाका, म्हणजे असं
पुढे त्यांनी
खोडलेलंच आहे ना. रसनग्राह्य गुण रसः.
म्हणून
तर गुणाचं ते संधी शिकला नाही ना तू, त्याच्यामुळे ते तसं दिसायले. ते मला ते गुण दिसतच नाही, मला काय दिसतंय? गुण दिसते.
कळून कळून चांगली.
स च मधुराम्ल लवण कटु कषाय तिक्त भेदात षडविधः. म्हणा.
स च मधुरा लवण कषाय तिक्त भेदा षड्विध.
मधुर अम्ल लवण कटु तिक्त
पृथ्वी जलवृत्तिः
पृथ्वी जलवृत्तिः
तत्र पृथिव्यां षडविधः
तत्र पृथिव्यां षड्विधः.
तत्र पृथिव्यां षड्विधः
जले मधुर एव
जले मधुर
जले मधुर एव.
रसनग्राह्य गुणः रस. आता याचा अर्थ आहे रसनेने जो ग्रहण होतो गुण त्याला म्हणायचं रस. रसनेने म्हणजे रसनेंद्रियाने, रसनेंद्रियाने म्हणजे जिभेने. मराठीत सांगायचं म्हणजे कशाने? जिभेने. रस कशाने कळते?
जिभे.
जिभेनेच कळते, तिकीट तिखट आहे की खारट आहे की कसं आहे. आणि तो जो रस आहे तो रस किती प्रकारचा आहे? षडविध म्हणजे सहा प्रकारचा.
सहा प्रकार.
रस किती प्रकारचा असतो?
सहा.
सहा प्रकारचा रस असतो. म्हणजे चव, रस म्हणजे काय? चव किती प्रकारचे?
सहा प्रकार.
सहा प्रकार.
सहा प्रकारची चव. पहिली चव गोड. कोणती चव?
गोड,
गोड, मधुर. दुसरी आंबट, आम्ल.
आंबट,
तिसरी लवण म्हणजे खरट,
खरट मीठ.
खरट,
खारट, हा खारट.
लवण मिळविता जळी तुकाराम महाराज.
तिसरी कोणती? खारट.
कडू,
आणि कटू,
कडू.
कडू, कडू,
कडू. कडू म्हणजे, कडू म्हणजे तिखट है ना.
कशी आहे
कषाय म्हणजे तुरट. आणि तिक्त म्हणजे कडू. तिक्त म्हणजे कडू.
कडू.
असे संस्कृत मध्ये जरा उलट आहे. कडूला काय म्हणतात?
त्याच्यामध्ये तिखट आलं नाही.
तिक्त.
तिक्त म्हणजे तिखट.
तिक्त म्हणजे तिखट नाही रे, तिक्त
तिक्त म्हणजे कडू,
कडू.
म्हणजे कडू आणि कटू म्हणजे तिखट असं.
कडू, तिखट,
हा उलट सुलट.
हा, असे भेदात, भेदात म्हणजे प्रकार. किती किती प्रकारे? सहा प्रकारचा आहे. कोण? रस. रस म्हणजेच काय? चव.
चव.
चव सहा
चव किती प्रकारची आहे?
सहा प्रकारचे.
प्रकार.
कोणकोणती? गोड,
गोड,
गोड, आंबट, खारट,
आंबट, खारट,
तिखट,
तिखट,
तिखट, तुरट,
तुरट, तुरट, खरट,
आणि खरट.
कडू.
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 तर ते संस्कृत मध्ये बोलायचं, असं मराठीत नाही. काय? मधुर आम्ल लवण कटू कषाय तिक्त भेदात षडविध. आणि हे चव कुठं कुठं राहते? पृथ्वी जल, पृथ्वी जल वृत्ती. पृथ्वी आणि जलाच्या ठिकाणी राहते. अग्नीच्या ठिकाणी राहते का?
आंबट.
नाही.
नाही राहत. होय, अग्नीच्या ठिकाणी राहते का? ऋषी, अग्नीच्या ठिकाणी राहते चव?
हा, अग्नीच्या
हा,
काय माहिती.
खा खाऊन नाही पाहिलं कधी अग्नी?
चटकाना लागते.
<laughs> कोणी खाण्याची हिंमत करीत, कोणी खाण्याची हिंमत करीत ना अग्नीला, मग ते चव माहिती.
स्पर्श स्पर्श.
फक्त दोनच ठिकाणी चव. कुठं चव म्हणजेच काय? रस. संस्कृत मध्ये काय म्हणायचं? रसः. रस काय? गुण आहे. आणि तो गुण कशाने ग्रहण होतो? रसनेंद्रियाने. कळालं का? हम्म. तर तो पृथ्वी आणि जलाच्या ठिकाणी आहे रस. अहो पुन्हा तत्र पृथ्व्याम षडविध. पृथ्वीच्या ठिकाणी सहा प्रकारचा काय राहतो? रस राहतो. रस म्हणजे काय रे?
म्हणजे चव.
काय? हा, ही पृथ्वीच्या ठिकाणी सहाच्या सहा प्रकारची राहते. सहाच्या सहा प्रकारचा रस राहतो. आणि जले मधुरम, पाण्यामध्ये कोणता रस राहतो? फक्त मधुर रस राहतो. आ पाणी फक्त कसं राहतं? गोडच. कसं राहतं? गोडच. गोड नाही, गोडच. मधुर एव म्हणलं ना, एव म्हणजे काय? च. मधुर एव. पाणी कसं आहे? गोडच. <laughs>
एक ठिकाणी खारं पाणी असतं.
खारं पाणी मग कोणाच्या संपर्काने झालं ते खारं? पृथ्वीच्या. पृथ्वीमध्ये सहा प्रकारचा रस राहतो ना, मग पृथ्वीचा एक रस त्याच्यात मिसळला. कशात? पाण्यात. मग पाणी काय झालं? खारं. कुठं कुठं कडू पाणी, कुठं कुठं खारं पाणी, कुठं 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 सपक पाणी. गोड नाही. गोड कुठं पाणी असतं?
गोड असते.
पाणी लोक तर म्हणतात त्या विहिरीचं पाणी इतकं गोड आहे.
अरे पाणी गोडच असतं, गोड नाही. काय?
पाणी गोडच आहे.
गोडच असतं.
पाऊस
दुसरा कोणताही रस पाण्याच्या ठिकाणी नाही. आणि दुसरा रस दुसरा रस वाटत असला तर ते पाण्याचा नाही, तो पृथ्वीच्या संयोगाना झालेला आहे.
संयोगाने
पाणी कसं आहे? मधुर एव. जले मधुर एव, जले मधुर एव, जलम मधुरम, जलम
मधुरा
मधुरम.
खारट झाले समुद्रात.
समुद्रात खारी पृथ्वीच्या संपर्कात झाले ते.
पृथ्वीच्या संदर्भात.
पृथ्वीतली वाळू त्याच्यात मिक्स होती, मग ते खरट होते. मीठ वाळू आहे नी
हा, हम्म
जसं बोरचं पाणी खारट.
मला म्हणणं आहे ते आपलं पुरुष नाही, तेही बरोबर आहे.
तेच ऐकलं मी आता.
काय माहित बा ते.
आमच्याकडे कसं
ते
चला गप्पा नाही, गप्पा टप्पा नाही. पा रसनेती रसत्व रसत्वादि वारणाय गुण येते.
जरा लागला असेल तुम्हाला काही
गुणपद नाही टाकलं समजा, नुसतं एवढंच लक्षण केलं, रसनग्राह्य रसः, रसनग्राह्य रसः एवढं म्हणल्यावर कशावर अतिव्याप्ती होईल?
रस
हा, रसनग्राह्य रस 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 गुण, ज्या इंद्रियाने जो गुण कळतो त्याची जाती सुद्धा त्याच इंद्रियाने कळते, हे लक्षात ठेवा.
रसत्व
तर रसनग्राह्य रस म्हणल्यावर कोणावर अतिव्याप्ती व्हायला लागली? रसत्व जातीवर.
जातीवर.
म्हणून कोणतं पद टाकायचं? गुण.
ते गुरुजी, यः गुणः येन इंद्रियेण गृह्यते तन्निष्ठा जातिः अपि तेन एव इंद्रियेण गृह्यते.
हा हम्म तेन इंद्रियेण गृह्यते असा नियम आहे. ज्या इंद्रियाने ज्या गुणाचं प्रत्यक्ष होतं त्याच इंद्रियाने त्या गुणावरच्या जातीचं सुद्धा प्रत्यक्ष होत. किंवा कोणतं बी ज्याचं प्रत्यक्ष इंद्रियाने झालं त्याच इंद्रियाने त्याच्या जातीवरचं प्रत्यक्ष जातीचं सुद्धा प्रत्यक्ष होणार. रसाकडंच नियम नाही, सगळीकडंच. कळालं का? तर मग जर गुणपद नाही टाकलं तर कोणावर लक्षण राहील? जातीवर. कोण्या जातीवर? रसत्व जातीवर.
रसत्व जाती.
आणि बरं जाऊ द्या, गुणो रस एवढंच लक्षण केलं तर मग कसं काय होईल? गुणो रस सोपं आहे. कोण्या दुसऱ्या गुणावर अतिव्याप्ती होईल, अन्य गुणावर. रूपादो अतिव्याप्ती वारणाय, है ना, रूप वगैरे बाकीचे गुण आहेत की नाही त्याच्यावर अतिव्याप्ती वारण करण्याकरता कोणतं पद टाकलं मग? रसनग्राह्य हे पद टाकलं. त्याच्यानंतर रसनेती तत्र येती पृथ्वी जलवृत्त वृत्तयोः इत्यर्थः. तत्र म्हणजे कुत्र? पृथ्वी जल, पृथ्वी आणि जलाच्या ठिकाणी हे रस आहे. किती प्रकारचा आहे? षडविध इति, सहा प्रकारचा रस. सहा प्रकारचा रस कुठं राहतो? पृथ्वीवर. आणि मधुर फक्त पाण्यात. अत्र रस इत्यनुवर्तते. हा रस रस शब्द आहे की नाही तर प्रत्येकाला लावायचा. मधुर रस, आम्ल लवस, रवण लवण रस, कटू रस, कषाय रस, तिक्त रस, असं. कळालं का? हम्म. पुन्हा घ्राणग्राह्य गुण गंध, घ्राणग्राह्य गुण गंध.
ते मधुर रस पृथ्वीवरही राहते.
हा पृथ्वीवर पण राहतो आणि जलामध्ये पण राहतो. पण जलामध्ये पृथ्वीमध्ये सहा प्रकारचा राहतो, जलामध्ये एकच.
एक
कोणता?
मधुर.
मधुर. अधरम मधुरम, आहे की नाही? घ्राणग्राह्यो गुण गंध. किती वाजले रे? किती मिनिटं झाली?
जरा असं घ्यावंच लागेल, दहा मिनिटं तरी होऊ द्यावं लागेल. घ्राण घ्राणग्राह्य गुण गंध. गंध गुणाचा चर्चा झाली. आता कोणते कोणते गुण शिकले आपण?
रूप, रस,
रूप गुण, रस गुण. तिसरा रस तिसरा गुण कोणता?
गंध.
गंध गुण. तर गंध गुण, गंध गुण काय असतो? घ्राणग्राह्य गुण गंध. घ्राणग्राह्यो गुणो गंध. फक्त घ्राण इंद्रियाने ज्याचं ग्रहण होतं म्हणजे ज्याचं ज्ञान होतं असा जो गुण आहे त्याला काय म्हणायचं? गंध. हम्म सद्विध, तो गंध दोन प्रकारचा आहे, सुरभी असुरभिश्च. हम्म सुरभी गंध आणि असुरभी. सुरभी म्हणजे सुगंध, असुरभी म्हणजे दुर्गंध. असं. पृथ्वी मात्र वृत्ती. आणि हा गंध कुठं राहतो? पृथ्वीवरच राहतो. कुठं राहतो? हम्म अन्यत्र कुठेही गंध राहत नाही. राहतो का नाही? अन्यत्र कुठं राहतो का? कुठंच राहत नाही. पाण्यात राहतो. मग हे कसं, हे चुकलं का? त्याचं चुकलं की तुझं चुकलं? तुझं चुकलं. मग तुला कसं काय वाटलं पाण्यात गुण? आता हवेत याचा हे यानं काय मारलं ते आपलं इत्र लावलेलं आहे,
अत्तर.
गंध.
कुठं कुठं वास यायला हे? हवेत यायला की नाही?
हा.
मग तुम्ही कसं काय म्हणता पृथ्वी मात्र वृत्ती? त्याचा हात पृथ्वी आहे ना, पृथ्वी असते की ना हात?
नाही,
हात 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 पृथ्वी ना.
नसते पृथ्वी. आणि मग पृथ्वीत गंध आहे ना, ते काय
पण ते पृथ्वीचा थोडं आहे, ते अत्तरच आहे ना.
मग आत तर पृथ्वी नाही का?
काय आज तर पृथ्वी.
आत तर पृथ्वी नाही.
पृथ्वीपासूनच झालं.
पृथ्वी मात्र वृत्ती. गंध कुठं राहतो? फक्त पृथ्वीच्याच ठिकाणी राहतो.
पृथ्वी.
आता पहा पदकृत्यात या गंधत्वाद अतिव्याप्ती वारणाय गुण इति. जर गुणपद नाही टाकलं लक्षणामध्ये तर लक्षण काय होईल सांगा बरं. मग गुणपद जर लक्षणात टाकलं नाही तर लक्षण काय होईल? अरे लक्षण सांग ना. गुणपद नाही टाकलं तर लक्षण काय होईल?
घ्राणग्राह्य गंध.
हा एवढंच होईल. काय होईल? घ्राणग्राह्यो गंध. घ्राणग्राह्य, घ्राण इंद्रियाने जे ग्रहण होते, मग घ्राण इंद्रियाने जाती ग्रहण होत नाही का गंधत्व? मग त्याच्यावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून काय केलं? गुणपद टाकलं. गंधत्व अतिव्याप्ती वारणाय गुण इति. त्याच्यानंतर नुसतं गुणच टाका, गुण घ्राणग्राह्य कट करा, तर काय लक्षण होईल?
रूपादी व्याप्तिवारण.
अन्य गुणावर गुण गंध.
लक्षण काय होईल? गुण गंध. केवढं लक्षण होईल? गुण गंध. तर गुण गंध म्हणल्यानंतर अन्य पण काय आहेत? गुण आहेत, त्याच्यावर अतिव्याप्ती होईल. म्हणून रूपादो अतिव्याप्ती, रूपादी गुण आहेत की नाही, त्याच्यावर अतिव्याप्ती निवारण होण्याकरिता कोणता पद टाकलं? घ्राणग्राह्य असं पद टाकलं.
मग आता याची सिद्धी कशी होते तर सांगतात, पृथ्वी संबंधे गंध प्रतिती, पृथ्वी संबंध सत्वे गंध प्रतिती सत्वम आणि पृथ्वी संबंधाभावे गंध प्रतित्याभावः इति अन्वय व्यतिरेकाभ्याम पृथ्वी गंधस्यैव जले प्रतितीर बोध्या. याच पाण्यात राहते म्हणते ना गंध, त्याचं उत्तर दिलं.
चव पाण्याची.
हो, पण तुझं उत्तर सांगितलं ना त्यांनी, त्याला त्यांना माहित होतं की बा याला याला पवनला काय होईल, शंका येईल, मग शंका येण्याकर येईल म्हणून त्यांना बरोबर टाकलं तवाच. अन्वय व्यतिरेकाने कळतंय की नाही? अन्वय व्यतिरेक काय असतात भानगड? तदसत्वे तदसत्वम है ना, आणि तदाभावे तदाभावः. तदसत्वे तद सत्वम अन्वयः आणि तदाभावे तदाभावः व्यतिरेक. जे असलं, जे असता जे असत, जे असता जे असत त्याला काय म्हणायचं? अन्वय. आणि जे नसता जे नसतं त्याला म्हणायचं व्यतिरेक. कळालं? उदाहरण काय? उदाहरण कोणतं तरी पहा की.
ज्या ठिकाणी विषय असतात विषय असतात
आ हा
आहे तर अग्नी आहे.
त्या ठिकाणी सुख.
काय म्हणले?
नाही पण धूम आहे तर
खंडर होते, घर राहत नाही. किंवा
गाडीमध्ये सारखे
आ ता काय तिला आ, काय म्हणले?
लाईट आहे तर लाईट आहे तर प्रकाश आहे, ट्यूबलाईट.
हा हा हे हे पहा, लाईट आहे तर प्रकाश आहे, लाईट नाही तर प्रकाश नाही.
दिव्यावर प्रकाश लागत आहे.
आ
दिव्यावर प्रकाश लागतो. लाईट
हो, पण दिवा बी लाईटच आहे ना.
दिवा माऊली
दिवा लाईट कसं झाला? दिवा तर अग्नी आहे ना. हवा येते माणूस.
आ
हवा येते.
ऊर्जा जिथं जिथं ऊर्जा आहे तिथं तिथं काय, जिथं जिथं ऊर्जा आहे तिथं तिथं काय प्रकाश.
काही येत
प्रकाश असला, ऊर्जा असली तर प्रकाश असतो, ऊर्जा नसली तर प्रकाश नसतो.
विद्यार्थी येतो
ऊर्जा असली तर काय असतो? ए पाय इकडं, तुझ्या प्रश्नाचं उत्तर. ऊर्जा आहे तर प्रकाश आहे. लाईट म्हणायला तुला जरा लय अवघड चालेल तर प्रकाश, ऊर्जा घे. ऊर्जाशिवाय प्रकाश आहे का? जिथं जिथं प्रकाश आहे तिथे ते निश्चित काय ऊर्जा आहे. म्हणजे ऊर्जा आहे तर प्रकाश आहे.
पण कुठं कुठं जात नाही जमिनीत.
हा
कुठं कुठं आता हे जात नाही लाईटीची समोर तरी तिथं हे असतं.
ऊर्जा असते ना, व लाईट म्हणजे दिव्यात ऊर्जा नाही का?
आज लाईट नव्हतं
दिव्यात ऊर्जा आहे की नाही?
हा
हीट हीट
दिव्यात ऊर्जा आहे की नाही? मग ऊर्जा आहे तरच काय प्रकाश आहे. ऊर्जा आहे तिथंच काय प्रकाश आहे. ऊर्जा नाही प्रकाश नाही. बिना ऊर्जाचा कुठं प्रकाश पाहिला का? नाही.
बर्फाला हात लावला ते बी गरम लागत.
महाराजांना उदाहरण बरोबर सांगितलं, जिथं फोन जातोय तिथे.
मी कुठं सांगितलं बाबा?
कसं काय असं कोणीकडे कोणीकडे लावू नका.
केली तर. दुसरे बी लोक असतात.
तर पहा, पृथ्वी संबंध सत्वे गंध प्रतीती. पृथ्वीचा संबंध आला तर गंधाची प्रतीती होते आणि पृथ्वी संबंध अभावे, पृथ्वीचा संबंध नसेल तर गंध प्रतीतीचा अभाव असतो. म्हणजे पृथ्वीचा संबंध असेल तर गंध आहे, पृथ्वीचा संबंध नसेल तर गंध नाही. हे असा अन्वय अन्वय व्यतिरेकाभ्याम, अशा अन्वय व्यतिरेकामुळे पृथ्वी गंधस्यैव जले प्रतितीर बोध्या. पृथ्वी गंध, पृथ्वीचाच काय गंध कुठं प्रतिती होतो? जलामध्ये प्रतितीला येतो. म्हणजे म्हणून जल काय, जलाचा सुद्धा वास येतो है ना. पाणी घाण झाल्यानंतर पाण्याचा काय होतो? वास येतो. मग कशामुळे वास येतो? तर पृथ्वीचा संयोगामुळे वास येतो.
पृथ्वीचा प्रयोग झाल्यामुळे.
कळालं का? जिथं गंध आहे, जिथं पृथ्वी तिथं गंध आहे, जिथं पृथ्वी नाही तिथं गंधही नाही.
मी मला विचारणार होतो चित्रच काही नाही. ते
मग काय विचारायचं विचार.
नाही नाही हेच विचारणार होतो मला पाण्याचा वास येतोय.
माऊली, गोड गोड मग मधुर म्हणल्यानंतर संयोग झाल्यानंतरच मधुरता येते
पाण्यात
चंद्रभागेच्या पाण्याचा वास येतो.
पाण्यात.
हा काय काय
मधुरता पाण्यामध्ये
पाण्याचा आवाज
हा
पृथ्वीचा संयोग झाल्यानंतर त्या मधुरता वाटते
येत नाही तुझ्या
घाण
आता.
नाही, मधुर मुळात स्वभावताच मधुर आहे जल.
घाणच गंध खराब वास.
वरून वरचं काही पिकात.
वरचं फिकं कायच असतंय, वरचं पाणी पिऊन पहा बरं.
लय गोळा.